चला तर या व्हिडिओमध्ये पाहूया विश्वनिर्मितीच्या अगोदर नेमके काय होते.
मित्रांनो, या ब्रह्मांडातील प्रत्येक गोष्ट ही मूलद्रव्यांनी बनलेली आहे. या ब्रह्मांडातील बेसिक घटक म्हणजे मूलद्रव्य. तुम्हाला सध्या या विश्वात असलेल्या बेसिक एलिमेंट्स म्हणजेच मूळतः असणाऱ्या मूलद्रव्याची माहिती असेलच, जसे की oxygen, silicon, helium, gold, calcium, hydrogen, nitrogen इत्यादी इत्यादी. अशा अनेक मूलद्रव्यांचा शोध आजपर्यंत लागलेला आहे. आपण लहान असताना शाळेत सामान्य विज्ञान या विषयात अशा एकशे अठरा मूलद्रव्यांचा अभ्यास केलेला आहे. दिमित्री मेंडेलीव या रशियन शास्त्रज्ञाने मूलद्रव्याची एक आवर्त सारणी तयार केली होती, हेही आपण शिकलो आहे. परंतु जगात केवळ एकशे अठराच मूलद्रव्य नसून याहून अधिक मूलद्रव्य आहेत असे अनेक शास्त्रज्ञांनी सांगितले आहे. परंतु आजपर्यंत केवळ एकशे अठराच मूलद्रव्यांचा शोध लागलेला आहे असे आपण सांगू शकतो. मित्रांनो, आज आपण चर्चा करतोय विश्वाची निर्मिती कशी झाली या विषयावर. तुम्ही जर marathi darshan चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब नक्की करा. मित्रांनो, भविष्यातही आता सांगितल्याप्रमाणे अशा अनेक मूलद्रव्यांचा शोध लागू शकतो. परंतु प्रश्न हा आहे की सध्या असणारी ही मूलद्रव्य आली कुठून? या मूलद्रव्याचा निर्माता कोण? या ब्रह्मांडातील अनेक ग्रह, तारे, उपग्रह अशा अनेक मूलद्रव्यांनी बनलेले आहेत. गुरु, शनी असे अनेक ग्रह वायू स्वरूपात असलेल्या मूलद्रव्यांनी बनलेले आहेत. तर सूर्य हा एक तारा आहे, तो एक आगीचा गोळा आहे. जसे काही ग्रह वायू रूपात आहेत तसे काही ग्रह लिक्विड स्वरूपात देखील असू शकतील. असे अनेक तारे, ग्रह, अनेक आकाशगंगा या ब्रह्मांडात अस्तित्वात आहेत. सूर्याच्या ठिकाणी हेलियम हा हायड्रोजनमध्ये रूपांतरित होत ऑक्सिजनच्या संपर्कात येऊन जळत आहे. त्याच आगीचा प्रकाश आपल्यापर्यंत पोहोचत आहे. मित्रांनो, पृथ्वी ही अनेक मूलद्रव्यांपासून बनलेली आहे. पृथ्वीमध्ये मुख्यतः सिलिकॉन आहे. लोह, कॅल्शियम, कॉपर इत्यादी इत्यादी अशा अनेक धातुमय आणि अधातुमय मूलद्रव्यांचा समावेश यात आहे. पृथ्वीमध्ये मुख्यतः रासायनिक कंपाऊंड अर्थात संयुगे आहेत. प्रश्न उरतो खरा हा की ही मूलद्रव्ये आली कोठून? अनेक शास्त्रज्ञांकडून यावर वेळोवेळी संशोधन झालेले आहे. त्यावर सांगितले गेले की करोडो वर्षांपूर्वी अवकाशात अनेक स्फोट झाले, त्याला big bang थेरी असेही म्हणतात. अनेक रासायनिक भौतिक प्रक्रिया झाल्या, त्यातून मोठ्या प्रमाणात अनेक मूलद्रव्यांची निर्मिती होत गेली. त्याला करोडो वर्षाचा काळ लोटला गेला. खरे तर आता आपण असे सांगतो आहे की करोडो वर्षाचा काळ लोटला गेला, परंतु पृथ्वी सूर्याभोवती फिरते आहे त्यावरून आपण वेळेचा कालावधी सांगू शकतो. जेव्हा पृथ्वीचीच निर्मिती होत होती त्यामुळे इथे वेळेचे प्रमाणही सांगणे कठीण आहे. तो कालावधी दिवस, महिने, वर्षे यामध्ये सांगणे कठीण आहे. मित्रांनो, तुम्हाला माहिती असेल मूलद्रव्याच्या एका कणामध्ये इलेक्ट्रॉन, प्रोटॉन, न्यूट्रॉन आणि एक न्यूक्लियस असे घटक असतात. म्हणजेच त्यावर पॉझिटिव्ह अथवा निगेटिव्ह चार्ज असतो किंवा संतुलनामुळे तो नसतोही.
त्यामुळेच आपल्या दैनंदिन जीवनात वेगवेगळ्या कारणांसाठी या मूलद्रव्यांचा वापर होतो. दोन हजार बारा साली झालेल्या सृष्टी निर्मितीच्या संशोधनात शास्त्रज्ञांनी गॉड पार्टिकल मूळतः अस्तित्वात होता असे सांगितले होते. गॉड पार्टिकल म्हणजे दैवी कण, त्याला हिग्स बोसॉन पार्टिकल असेही म्हटले जाते. एकोणीसशे चौसष्टमध्ये पीटर हिग्स या ब्रिटिश शास्त्रज्ञाने व त्याच्या सहकाऱ्यांनी यावरचे संशोधन केले होते. सन लॅबोरेटरीजने दोन हजार बारामध्ये हिग्स बोसॉन कण अल्पशा काळासाठी निर्माण झाल्याचा दावा केला होता. या दाव्याची सत्यता नव्याण्णव पॉईंट नव्याण्णव टक्के आहे असेही घोषित करण्यात आले होते. त्यामुळे विश्वनिर्मितीच्या महाविस्फोटाचा सिद्धांत सिद्ध होत असून त्यावरील सर्व आक्षेपांना कायमची तिलांजली मिळेल अशी आशा अर्थातच शास्त्रज्ञांना होती. खरोखरच गॉड पार्टिकल नावाचा असा मूलकण अस्तित्वात असू शकतो काय? मुळात महाविस्फोट सिद्धांत खरा आहे काय? भारतीय विचारवंत संजय सोनवणी यांनी दोन हजार सातमध्ये लिहिलेल्या अवकाशतान सिद्धांत आणि विश्वनिर्मिती या पुस्तकात विश्वनिर्मितीचा स्वतंत्र सिद्धांत मांडला आहे. या सिद्धांताचा सारांश असा की अवकाश हेच एकमेव आद्य मूलतत्व असून ते पूर्णपणे निगेटिव्ह चार्जने भरलेले होते. जेव्हा निगेटिव्ह चार्जने अवकाश काळाच्या मोठ्या प्रमाणात सर्वोच्च पातळी गाठली तेव्हा बॅलन्सिंगसाठी तेवढ्याच प्रमाणात पॉझिटिव्ह चार्ज मुक्त होऊ लागला. इक्विलिब्रियमच्या म्हणजेच झिरो पॉईंटपासूनच साक्षेप काळाची निर्मिती होत गेली. पॉझिटिव्ह चार्ज हा गुणधर्माने स्वतंत्र अवकाशखंड निर्माण करत गेला. या काळात जो निगेटिव्ह चार्ज निर्माण झाला गेला आणि त्याला संतुलित करण्यासाठी तेवढाच पॉझिटिव्ह चार्ज निर्माण झाला गेला. या चार्जमधील गुरुत्वाकर्षणातून एक प्रकारे ऊर्जा निर्माण होत गेली. खरे तर अवघ्या ब्रह्मांडात केवळ या ऊर्जेच्या लहरी होत्या, त्याला आपण विशिष्ट एनर्जी म्हणू शकतो. त्यातील गुरुत्वाकर्षण हे इथे सर्वात महत्त्वाचे आहे आणि याच गुरुत्वाकर्षण ऊर्जेतून वस्तुमान तयार झाले. गुरुत्वाकर्षण वस्तुमान संतुलित अर्थात बॅलन्सिंग करण्यासाठी काहीतरी ऑब्जेक्टचे असणे गरजेचे होते. त्यातूनच इलेक्ट्रॉन, प्रोटॉन या चार्जमधून एक केंद्रस्थान ठरत ऑब्जेक्टची निर्मिती झाली. त्यालाच आज आपण मूलद्रव्य म्हणतो. यापुढे अनेक रासायनिक, भौतिक प्रक्रिया होत गेल्या आणि पुढे प्रचंड मोठ्या काळानंतर पृथ्वी किंवा अनेक ग्रहांची निर्मिती होत असताना अनेक विस्फोट झाले, हे आपणास ठाऊक असेलच. विश्वनिर्मितीचे मूळ हे अवकाशच आहे आणि त्यातून होणाऱ्या चार्जेसनी विश्वाला जन्म दिला. गॉड पार्टिकल नावाचे दैवी कण किंवा हिग्स बोसॉन असे कण अस्तित्वात असू शकत नाहीत असे संजय सोनवणी या आपल्या सिद्धांतात म्हणतात. मित्रांनो, पुढच्या व्हिडिओमध्ये आपण पृथ्वीवर जीवसृष्टीची निर्मिती कशी झाली याबद्दल माहिती पाहू. तोपर्यंत चॅनल सबस्क्राईब नक्की करा.